आपण पाहत आहात lokdhara Marathi news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
नमस्कार, मी सुनील सातपुते, विठ्ठलवाडी उमदीतून आपल्या जिल्हा परिषद गटासाठी, उमदी जिल्हा परिषद गटासाठी शिवसेना शिंदे गटातून अर्ज भरलेला आहे आणि आता माझा अर्ज पण कन्फर्म झालेला आहे. सगळं पक्षानं पण साथ दिलेली आहे, भरपूर लोकांनी पण भरपूर साथ दिलेली आहे. मग माझी एवढीच इच्छा आहे की आता इथून पुढं जी काय इलेक्शन वगैरे आता येत्या 5 तारखेला इलेक्शनचं टायमिंग आहे, त्या जिल्हा परिषद गटातनं उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे मला आणि लोकांनी मला भरपूर साथ द्यावी अशी माझी इच्छा आहे आणि तसं लोकांची भरपूर साथ आहे. यावेळेला बघूया काय.
lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.